आरोपांच्या फैरीच्या पार्श्वभूमीवर मंत्र्यांचं होणार खांदेपालट. थेट राजीनाम्याच्या ऐवजी खांदेपालट करून जनतेचा रोष कमी करण्याचा प्रयत्न. वाचाळ मंत्र्यांवर मुख्यमंत्री नाराज. दिल्ली दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विविध पक्षांच्या नेत्यांनी महाराष्ट्र सदनात घेतली भेट. सुनील तटकरे, खासदार नरेश म्हस्के, मुरलीधर मोहोळ यांनी घेतली फडणवीस यांची भेट. दिल्ली दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री आज निर्मला सीतारामन, शिवराज सिंह चौहान, JP Nadda यांची भेट घेणार. फडणवीसांच्या दौऱ्यात अनेक मोठ्या घडामोडी. महाराष्ट्रात रक्षा कॉरिडॉर तयार करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट. सध्या उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूमध्ये रक्षा कॉरिडॉर. रवींद्र चव्हाण यांनी घेतली केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट. प्रदेशच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिलीच भेट. शहांनी दिल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. मुंबईत मनसे नेत्यांची आज बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीत मनसे नेत्यांची बैठक. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. सिंधुदुर्गात ठाकरेंच्या शिवसेनेत उभी फूट पडल्याच्या चर्चा. विनायक राऊत विरुद्ध वैभव नाईक एकमेकांच्या विरोधात सक्रिय. शह काटशहाचं राजकारण सुरू. मंत्र्यांनी भान ठेवून वागले पाहिजे, अजित पवारांनी माणिकराव कोकाटेंना सुनावलं. मुख्यमंत्र्यांशी बोलून कोकाटेंबाबत निर्णय घेऊ, अजित पवारांची माहिती. येत्या सोमवारी किंवा मंगळवारी कोकाटे यांच्याशी चर्चा करणार, अजित पवारांची माहिती. कोकाटेंशी बोलून त्यांचं म्हणणं ऐकून घेणार, अजित पवारांची माहिती. छावा संघटनेचे विजय घाडगे आज पुण्यात सकाळी 11 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेणार. सूरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणीनंतर अजित पवारांसोबत भेट. पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. काँग्रेसशी जवळीक असलेल्या नेत्यानं फडणवीसांची भेट घेतल्यानं चर्चा. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास गतीनं करण्याच्या मागणीसाठी आज मुंडे कुटुंबीय उतरणार रस्त्यावर. ज्ञानेश्वरी मुंडे मुलांसह बीडच्या परळीतील कन्हेरवाडीत करणार रास्ता रोको. पोलिसांनी बच्चू कडूंना घेतलं ताब्यात. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांचं वाहन थांबवण्याचा केला प्रयत्न. मनसेच्या प्रकाश महाजनांना सुद्धा पोलिसांनी घेतलं ताब्यात. बच्चू कडूंचं सर्व म्हणणं ऐकून घेतलंय, त्यावर विचार सुरू आहेत. चंद्रशेखर बावनकुळेंचं वक्तव्य. पावसाळ्यात आंदोलन करू नये, सरकारकडून प्रहार कार्यकर्त्यांना विनंती.
मुंबईला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. पुढील काही तासात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. हवामान विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह पुणे आणि सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट. नागरिकांनी काळजी घेण्याचं हवामान विभागाचं आवाहन. विदर्भाला पुढचे 2 दिवस रेड अलर्ट. विदर्भात पुढील 2 दिवस पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. Chandrapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस. जोरदार पावसानं अनेक नद्यांना पूर, रस्तेही गेले पाण्याखाली, तर त्यामुळे नागरिकांची गैरसोय. खबरदारीसाठी आज Chandrapur आतील शाळांना सुट्टी जाहीर. पुण्याच्या धनकवडी भागात वाहनांची तोडफोड करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली 30,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त. मुंबईला पाणी पुरवठा करणारे तलाव वाहतात ओसंडून, मात्र गिरणगावातील पाणी टंचाई अजूनही कायम, नागरिकांचे हाल. येत्या दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या सुमारे 1.5 लाख गोविंदांना 10 लाख रुपयांपर्यंतचं विमा संरक्षण, राज्य सरकारकडून विमा संरक्षण जाहीर.